आपल्या लाडक्या विठुरायाच्या अंगावर दिसणारा पोशाख आपण पाहतो, त्यामागेही इतिहास आहे. संत नामदेव महाराजांनी सावळ्या विठुरायाला पोशाख बनवून दिला होता. ही परंपरा पंढरपुरात आजही जपली जात आहे. पाहूया त्यावर एक विशेष वृत्त. संत नामदेव हे शिंपी समाजाचे विठ्ठलाचे निस्सीम भक्त. नामदेवांनी पांडुरंगाला पोशाख शिवून दिला, ती परंपरा आजही जपली जात आहे. पंढरपुरात विठुरायाला पोशाख बनवण्याचे काम निघते यांची आज चौथी पिढी काम करत आहे. पांडुरंगाच्या या पोशाखाला पूर्वी बाराकशी असे म्हणायचे, पुढे बाराबंदी अंगारखा म्हणून आजही ओळखला जातो. देवाचे कपडे शिवण्याची कला वंश परंपरेने सुरू आहे. यासाठी खास रेशीम, जरी, सॅटिन, वेल्वेट या सारखे कापड वापरले जाते. 12 ठिकाणी बंद असलेला हा अंगारखा बनवताना टेप न लावता अंदाजे शिवला जातो. पंढरपुरातील विठोबाबरोबर इतरही देवांचे पोशाख बनवून देतात. त्याचबरोबर देवाच्या डोक्यावर असलेली पगडी देखील बनवण्याचे ते काम करतात. पूर्वी पांडुरंगांची महापूजा 5 ते 6 वेळेस होत होती, त्यामुळे पांडुरंगांचा पोशाख नवीन करावा लागायचा. मात्र सध्या महापूजा कमी झाली आहे, त्यामुळे त्यावर समाधान ते व्यक्त करत आहेत.
गेले 5 पिढ्यापासून आम्ही देवाचे कपडे बनवितो. शिंप्याच्या कुडी जन्म माझा झाला, परी हेतू गुंतला सदाशिवी. दिवसा माझी शिवी, रात्री माझी शिवी, आरानुक नाही जीवा, सुई आणि सुतळी कात्री गज दोरा, मांडीला पसारा सदाशिवी. नामा म्हणे शिवी विठोबाची अंगी, म्हणून या जगी धन्य झालो. हे संत शिरोमणी नामदेव महाराजाचं अभंग आहे. त्याप्रमाणे आजपर्यंत आम्ही पांडुरंगाची सेवा करत आलेलो आहे. सगळ्यात जास्त समाधान आम्हाला विठ्ठलाचे कपडे बनवण्यामध्ये समाधान वाटतं. गेले युगे 28 वर्ष झाले पांडुरंग विटेवर उभा आहे आणि त्याच्या अंगावर आपला शिवलेला कपडा जातो, हा सर्वात जास्त आनंद आम्हाला वाटतो.